भावानो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे रक्षाबंधन. मी आता चाललो आहे बहिणीला आणायला. हे माझा आउटफिट आहे, आजचे कपडे, हे आपले हेल्मेट, हे आपली गाडी. तर भावा पुढे बघा. चला आता गाडीला किक मारून आपण नेऊया, टाईम वेस्ट न करता. तर ज्या ज्या बहिणी जर मला बघत असतील तर त्या सगळ्या बहिणींना माझ्याकडून रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. ही माझी शाळा आहे, इथे मी 8वी ते 10वीपर्यंत शिकलो आहे. मानकापूरची शाळा आहे. शाळेची मज्जा एक वेगळीच होती सोडा. 8वी ते 10वी आम्हाला वाटायचं कधी मोठं होणार, कॉलेजला जाणार, मज्जा येणार असं वाटत होतं. पण ज्या वेळेला कॉलेज होतं आहे, पूर्ण होते, कामाला लागते, त्यावेळेला समजते की शाळा म्हणजे काय. ए भावानो काय काय. तर मी आता भावानो आलो आहे कसनाळमध्ये. कसनाळमध्ये एक माझे मित्र आहेत थोडी, दीपक नाईक आहे, निखिल नाईक आहे, परत शिवा माळे आहे. दीप्या तू कुठं गायबच झालायस रे, काय फोन करत नाहीस, काय दिसत पण नाहीस कुठं. शिवा आणि निखिल दिसतात रे सारखं, फोन करतात, भेटतात कधी कधी येतात सोड. पण दीप्या तू जरा बघत असेल बाबा तर विसरलाय बाबा तो आम्हाला. तर आता हे कसनाचं स्टँड आहे. स्टँडवरती माझ्या मित्राचं दुकान आहे, कटिंगचं, केस कटिंगचं दुकान आहे. तर इथून उजव्या साईडला गेल्यानंतर धोनीवाडी आहे. धोनीवाडीतनं मग कारदगातनं मग पुढे जायचं आहे आपल्याला. पेट्रोल पण कमी आहे गाडीत, तर आता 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 टाकूया कसनाळमध्ये. टाकल्यानंतर तुम्हाला दाखवतो पुढचा व्हिडिओ. पावसाचं वातावरण पण झाले, पाऊस बारीक पडून गेला वाटतं इथं आता कसनाळमध्ये. तर मला वाटलं पाऊस आमच्या इथं ऊन पडलेलं सोडा, इथं आल्यानंतर बघतोय तर पाऊस पडून गेला इथं. रेनकोट वेनकोट काय घ्याय नाही, हाय असं उठून आलो आहे पुढं. आता मी दोन्हीवाडी गावात आलो आहे. आम्हाला शाळेला असताना एक नागराळे मॅडम, म्हणजे त्यांचं आडनाव नागराळे होतं, त्यांचं लग्नानंतरचं नाव संगपाळ असं काहीतरी आडनाव झालं होतं. मग ते आम्हाला योगा शिकवत होत्या. सगळ्यात भारी त्या मॅडम होत्या. पण त्यांचं घर इथं कुठं तर आहे, माझ्या पण लक्षात नाही. पहिला यायचं सारखं, पण आत्ता लक्षात नाही आहे माझ्या. कधी भेट नाही, काय नाही होत.
भावानो, आवाजाची क्वालिटी कशी वाटते एवढी सांगा. मला टेन्शन आले की आवाज सगळा वाऱ्याचा येतो असं वाटायला आले, काय समजत नाही. थोड्या वेळात नंतर पुढे थांबून मी चेक करतोय आवाज येतोय का व्यवस्थित. जर बरोबर येत नसेल तर मग एडिट करून मग करायला लागणार ते नॉईज कॅन्सलेशन लावून. तर सध्या तरी काय बोलण्यासारखं काय नाही आहे एवढं. तर आता व्हिडिओ फास्ट करून मी आता पळवतो फास्ट, लवकरात लवकर जायचं आहे. बहीण वाट बघायला आली तिथं. आता 3:30 काहीतरी वाजलेत, 3:30-4 वाजले असतील. पावसाचं वातावरण पण झाले, लवकरात लवकर जाऊन घेऊन यायचं आहे मला.
You're selfish. You're selfish.
तर भावानो, आता मी आलो आहे कारदग्यामध्ये. कारदग्यामध्ये एक यूट्यूबर आहे, ब्लॉगर आहे, पज्जा ब्लॉग म्हणून नाव आहे त्याचं चॅनलचं. तर भावा, तू माझा व्हिडिओ काय अजून बघत नसशील थोडा, अजून मी काय एवढा व्हायरल झालेलं नाही. तू लय अगोदरपासून करतोयस, चांगलं करतोयस, जे काय करतोयस चांगलं करतोयस. व्हिडिओ एकदम मस्त असतात, भारी असतात, सगळ्यांची मदत करतोय, बारक्या पोरांची मदत करतोय, बारक्या पोरांना लय आवडतोय तू. तर भावा, कधीतरी भेटूया, कोलॅब करूया. तर भावानं, कोणाला पज्जा ब्लॉग म्हणजे कोण माहीत नसेल, मी कोणाबद्दल बोलतोय हे माहीत नसेल तर यूट्यूबला जाऊन पज्जा ब्लॉग सर्च करा. सगळे व्हिडिओ यामावरती दिसते बघा पोरगा. तर त्याला फॉलो करा, त्यांचं पण सबस्क्रायबर वाढवून देत, त्यांनी पण अजून प्रोग्रेस करून देत. तर त्याच्यावरनं माझ्या लक्षात आलं की आपलं पण चॅनल प्रोग्रेस करायचं आहे, तर आपल्याला पण सबस्क्राईब करा. इन्स्टा ID मी देतो, इन्स्टा IDला फॉलो करा, वरचेवर वरचेवर अपडेट तुम्हाला भेटत जाईल की आपलं चॅनल ॲक्टिव्ह राहण्यासाठी आपल्याला व्हिडिओ जास्त टाकायला लागणार आहेत. तर आता मला सुट्टी असते, रविवारी सुट्टी असते, मग रविवार टू रविवारी व्हिडिओ शूटिंग करायचं, एडिटिंगला 1-2 दिवस घ्यायचं, म्हणजे मंगळवार बुधवारी आपला व्हिडिओ यूट्यूबला जाईल. तर नवीन ब्लॉग शूटिंग झाला की मी तुम्हाला लगेच इन्स्टाला अपडेट देतो. तर त्यासाठी तुम्हाला माझ्या इन्स्टा IDला फॉलो करायला लागणार, यूट्यूबला पण फॉलो करायला लागणार, सबस्क्राईब करायला लागणार. यूट्यूबचं चॅनलचं नाव तुम्हाला माहितीच असेल, मी डिस्प्लेवरती पण देतो आणि मी स्वतः पण सांगतो, मिस्टर फेडेड लाईव्ह हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. जाऊन सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काय पैसे लागत नाहीत, काय नाहीत. लाईक करा, म्हणजे आपला व्हिडिओ फास्ट पुढे जाईल, व्हायरल होईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तुमचा जर सपोर्ट नसेल तर माझा व्हिडिओ पुढे जाणार नाहीत. तर इथून पुढे गेल्यानंतर कुन्नूर आहे, कुन्नूर मांगूर आहे. मांगूरला आपल्याला जायला लागत नाही. कुन्नूरमधनं डाव्या साईडला गेलं की आपल्याला आडी बेनाड लागते, तिथून आपल्याला जायचं आहे.
आता सगळ्यांना माहिती झाली. आता बारकी पोरं कशी हातबीत करतात, त्यांना माहिती झाली कॅमेरा लावला आहे म्हणल्यावर काय तर व्हिडिओ काय तर करायला आहे, तर त्यांना आवडायला लागले. पण भारी वाटते, बारकी पोरं काय तर असताना हात करतात, ते कॅमेरा बघून तरी हात करतात, तर आपल्याला वाटतंय काहीतरी आपण काहीतरी करतोय आयुष्यात. बघूया अजून किती प्रोग्रेस करतोय, किती किती लवकर आपण पुढे जातोय. लवकर घाई काय असं नाही आहे, शिस्तात गेलं तरी काय अडचण नाही आहे. आपल्याला मेहनत करायची आहे, मेहनतीचे फळ यायला वेळ लागते पण येते, फळ सगळ्यांना मिळते. तर मेहनत म्हणजे काय, आपण ज्या कम्फर्टमध्ये असतोय त्या कम्फर्ट झोनमधून आपल्याला बाहेर पडायला लागते. मोटिवेशन मला एका व्यक्तीकडून मिळाले, त्या व्यक्तीचं नाव आहे श्रीमान लेजंड, मराठी माणूस आहे आपला. तर त्यांचं मी व्हिडिओ बघतो, गेमिंगचे व्हिडिओ बघतोय, ते आपले इन्स्पिरेशन आहेत, ते किंग आहेत, त्यांचा नाद नाही. त्यांना एक भेटायची इच्छा आहे माझी. आता लगेच काय भेटू शकत नाही आपण, ते आपल्यापासून लय लांब आहेत, पण कधी ना कधी भेट होईल. तर आता आम्ही आलो आहे कुन्नूर गावात. कुन्नूर गाव बरेच जणांना माहिती असेल. इथं गणपतीच्या वेळेला साऊंड लागतात, मोठमोठे साऊंड लागतात. इथं जी एकी आहे पोरांची, नाद नाही पोरांचा, एवढी ईर्ष्येवर साऊंड आणतात. साऊंड जर बघायचं असेल, कॉम्पिटिशन बघायचं असेल तर कुन्नूरला येऊन जायचं. कसं आहे, एक दोन वर्षामागं साऊंडला बंदी आली होती, तरी पण पोराने काय केलं, दिसताना दिसतात, लिमिटमध्ये लावल्यात, पण आवाजाची क्वालिटी नाही, नाद नाही आवाजाला. साऊंड म्हणजे साऊंड असतात. पहिला तर 12-12 बेस लावल्यात, 10-10 बेस लावल्यात. तर आता बंदीमुळे, कर्नाटक सरकारच्या बंदीमुळे आपल्याला 2 बेस 2 टॉप, 4 बेस 4 टॉप असं बघायला मिळते. कारद्यामध्ये पण लावायला लागले आता अलीकड, एक दोन वर्षामागं लावायला लागले, चालू केलेत. तर कुन्नूरमधून कोणतरी बघत असेल तर मला कमेंट करून सांगा. तर भावांनो, आता काय सीन झाला, मी आता पेट्रोल टाकायला कुन्नूरमध्ये गेलतो, पेट्रोल बिट्रोल टाकलो आहे. तर स्कॅन करायला गेलो तर नेटवर्क स्लो आहे, येतच नाही. दोन वेळा ट्राय केलो तर मागं एक गाडी होती आणि पेट्रोल जो घालतो दादा, तो तर लय भारी होता. त्यानं काय म्हटला, स्वतःहून विचारला, स्वतःहून विचारला, ते बहुतेक कदाचित कुन्नूरचाच असेल, भारी आहेस भाऊ तू. स्वतःहून विचारला की माझा हॉटस्पॉट देतो, तुम्ही कनेक्ट करा आणि हे करा. मागचा गाडीवाला पण म्हणत होता माझा हॉटस्पॉट घ्या आणि कनेक्ट करून पाठवा. तर भावानं तुम्हाला दोघांना इज्जत आहे, thank you so much. तर या जगात थोडीफार तरी माणुसकी उरली आता. असं कोण मदत करत नाही, स्वतःहून विचारत नाही. माणूस समोरून आला तरच मदत करायला बघतात, ते बी 10 वेळा विचार करून मदत करायला बघतात. तर ते दादा दोघंजणं होते, ते स्वतःहून विचारले मला. तर भावानं तुम्हाला इज्जत आहे. तर आता आणि परत मी व्हिडिओ फास्ट करतो, लय बोर होत असेल तुम्हाला, हे काय बडबड आले म्हणणार, आम्हाला सगळं माहिती आहे म्हणणार.
तर आता पुढं जे डोंगर दिसतोय तो आडीचा डोंगर आहे, आडी बेनाडीजवळ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सिनेमॅटिक शॉट झालेच नाहीत, मग आता त्या डोंगराचा शॉट घेऊन थोडंफार सिनेमॅटिक द्यायचा प्रयत्न करतो. तर बघा पुढचा व्हिडिओ बघा. भावानो, मी आता आलो आहे आडीजवळ. आडीचा डोंगर तुम्हाला दिसू शकते बघा, दिसतंय का आडीचा डोंगर? तर या डोंगराचं वैशिष्ट्य काय आहे, ज्यावेळी रामायण युद्ध होत होतं त्यावेळेला मेघनाथ नावाच्या एक दानवाने लक्ष्मणावरती दिव्यास्त्राचा वापर केला होता. त्यामध्ये लक्ष्मण मूर्छित झाले होते. लक्ष्मणाला जिवंत करायचं असेल तर मग संजीवनी बोटी म्हणून नावाची एक वनस्पती होती, ते हनुमानाला आणायला सांगितले. मग हनुमानाला त्या वनस्पतीची ओळख नव्हती, त्यांना समजत नव्हतं कोणती वनस्पती न्यायची नेमकी. मग हनुमानाने काय केले, सगळं अक्काच्या अक्का पूर्ण पर्वत उचलून घेतला, तो लंकेला घेऊन निघाले. मग लंकेला जाताना त्या पर्वताचा एक छोटासा तुकडा पडला. म्हणजे हनुमानासाठी तो छोटासा होता, पण आपल्यासाठी एवढा मोठा पर्वत आहे, दिसतोय काय? विचार करा, तो तुकडा होता फक्त आणि आपल्यासाठी काय आहे. मग त्याच्यावरून विचार करा की तो पर्वत किती मोठा असेल आणि तो हनुमानाने एका हातामध्ये घेऊन चाललेले आहेत, मग त्या हनुमानांची साईज किती असेल. तर भावानं आता जाऊया, आलो जवळ झाले आता. बहिणीला घेऊन आणि परत जायचं रिटर्न. सकाळचे वाजले असतील 3:30-4 वाजले असतील. जातो मी थोडा वेळ. तर आता भावांनो ते समोर हायवे दिसतोय, तो कागल हायवे आहे. आणि त्या कागल हायवेच्या पलीकडे गेलो तर आप्पाची वाडीची एंट्री, मेन एंट्रन्स आहे, तिथे मोठी कमानी आहे. हे वाय समोर आहे आप्पाची वाडीची कमानी. तर खूप मोठं हलसिद्धनाथांचं मंदिर आहे, भरपूर लोकांना माहिती असेल, यात्रा बित्रा मोठ्यानं भरत्या. सगळ्यात पहिला शॉर्ट व्हिडिओ इथं मी बनवलेला, आप्पाची वाडीच्या यात्रेला आलेलो. तर तो व्हिडिओ कोणी बघितलं नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, नक्की बघा, तुम्हाला पण समजेल यात्रा कशी असते काय असते. परत आणि जर यात्रेला मला जायला भेटलं तर मी पूर्ण व्लॉग बनवेल, मोठ्याच्या मोठ्या एक 10-15 मिनिटाचा व्लॉग बनवतो, त्यामध्ये सगळी माहिती देतो.
तर भावानं, तुम्ही म्हणत असाल अचानक कसं काय घरात गेला ह्यो, तर काय झालं, मोबाईलचं चार्जिंग संपलं अचानक, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ मी घेतलो नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ जर व्लॉग आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला लवकरात लवकर मोठं करा. तर एवढाच होता माझा रक्षाबंधनाचा व्लॉग. दीदीला घेऊन आलो मी घराकडे आता. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, येतो.
वॅगनार आमची काका लय भारी वॅगनार आमची, आहा, आहा. सगळेच वॅगनार वाले वाईट नसतात. डिकटाक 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 डिक. वॅगनार वाले भाऊ आपल्या मनात बसतात. वॅगनार वाले भाऊ आपल्या मनात बसतात.